नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत असा कोलंबी मसाला आणि त्यासाठी लागणारं स्पेशल वाटण कसं बनवायचं ते पाहूयात. तर सगळ्यात पहिले बाजारातून पंधरा ते वीस नग कोलंबी आणली आणि त्यावरचे आवरण आणि मधला काळा धागा काढून साफ करून घेतली. त्यानंतर धुवून अर्धा चमचा मीठ, हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि चार ते पाच चमचे कोकम आगळ चोळून आता हे दहा मिनटं बाजूला ठेवूयात आणि कालवणासाठी वाटण तयार करूयात. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊन एक उभा चिरलेला कांदा, चार काळी मिरी, तीन लवंगा आणि एक चमचा खसखस घालून परतले. थोडे परतून झाल्यानंतर अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घातले आणि नीट भाजून घेतले. आणि मग मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात चार ते पाच लसूण पाकळ्या, चार ते पाच लाल मिरच्या आणि अर्धा इंच आलं, एक चमचा धणे पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडी कोथिंबीर घेऊन मिक्सरला फिरवून वाटण तयार करून घेतले. इकडे कढईत दोन मोठे चमचे तेल गरम केले आणि अर्धा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून थोडे परतून घेतले. त्यानंतर दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा हळद आणि अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालून परत एकदा मिश्रण व्यवस्थित परतून घेतले आणि मग तयार केलेले वाटण घालून अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतले. त्यानंतर लगेचच मॅरिनेट केलेली कोलंबी त्यात घातली आणि मग मसाला आणि कोल कोलंबी व्यवस्थित परतून घेतले. दोन मिनटे परतून झाल्यानंतर मी दीड ग्लास पाणी वापरलं. तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी तयार करू शकता. त्यानंतर चवीपुरेसे मीठ घालून एक चमचा कोकम आगळ घातले. तुम्हाला हवे असेल तर चार पाच कोकम घातले तरी चालेल. त्यानंतर झाकण ठेवून दहा मिनिटे मसाल्यात कोलंबी मस्त शिजवून घेतली. आता आपला चमचमीत असा कोलंबी मसाला तयार आहे. त्यात थोडेसे लिंबाचा रस घालून सर्व करूयात. जर तुम्हाला अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही कोलंबी मसाल्यासाठी कुठलं वाटण वापरता ते कमेंटमध्ये नक्की सांगा.